छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांसह काही शिक्षक गैरहजर राहिले आहे. या शाळेचे मुख्याध्यापकसह काही शिक्षक छत्रपती संभाजीनगर येणाजाणा करत असल्यामुळे कुठल्या प्रकारचा वेळ यांचा भान नसल्यामुळे कार्यवाहीसाठी शाळा समितीचे अध्यक्ष कलीम पटेल यांनी गटशिक्षणाधिकाऱ्याकडे तक्रार करणार असल्याची माहिती दिली. गंगापूर भाजपाचे आमदार प्रशांत बंब यांनी अनेक वेळा शिक्षक विभागांना एकही पत्राद्वारे कळविले असून सुद्धा यात पत्राचे केराची टोपी दिसून येत आहे. तसेच पालकांना शिक्षकांशी संपर्क साधण्यात अडचणी येतात. या समस्येचे निराकरण करण्यासाठी शिक्षकांनाही मुख्यालयांत राहत नाही.
ढोरेगाव या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रावर आम्ही आलेलो आहे. हे शाळा संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव या शाळेमध्ये आज आम्ही इथं आले असताना काही शिक्षक छत्रपती संभाजीनगरहून येणं जाणं करत असल्यामुळं ते प्रार्थनेच्या वेळ उपस्थित नसल्यामुळं आज आम्हाला दिसून आलेले आहे. आज आमच्याबरोबर आहे या ढोरेगाव शालेय समितीचे अध्यक्ष आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊन काय म्हणणं आहे. आणि आज जे शिक्षक लोक आहे, अनेक वेळा आमदार प्रशांत बंब यांनी प्रश्न उपस्थित केला होता का मुख्यालय राहा, असं अनेक वेळ आमदार प्रशांत बंब यांनी प्रश्न उपस्थित केला, परंतु त्या आमदार प्रशांत बंब यांनी केलेल्या मुख्यालय राहण्याचा अनेक सूचना दिलेल्या आहे, परंतु शिक्षक विभागाने कुठल्याही प्रकारची त्याची दखल न घेता आजसुद्धा छत्रपती संभाजीनगरहून येणं जाणं करत आहे शिक्षक. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही वारंवार त्यांना सूचना देऊन बी ते असं त्यांनी मनावर घेतलं नाही. ते काय बंबसाहेबाचं नाही, कोणाचं काही ऐकत नाही. ते ते रोज जाणं येणं करतात, कधी वेळेवर हजर होत नाही. प्रार्थनेला तर अर्धे शिक्षक होते आज बी, आणि याच्या पुढे नंतर बी असंच चालू होतं त्यांचं.
शिक्षण विभागाने काय करायला पाहिजे त्यांच्यावर?
शिक्षण विभागाचं कोणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येऊन चौकशी करायला पाहिजे का खरंच कुठे राहतात हे आणि किती वाजता येतात, किती वाजता जातात. त्यांना बी सांगेल आम्ही, शिक्षण अधिकारी ते तिथपर्यंत कंप्लेंट करेल यांना.
नक्कीच शिक्षक विभागाने या गंगापूर तालुक्यातील अनेक शिक्षक विभाग आहे, शिक्षक जे शिक्षक लोक आहे येणं जाणं छत्रपती संभाजीनगरहून येणं जाणं करत आहे, कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचे लक्ष नसल्यामुळं हे शिक्षक काही कोणाला काही समजत नसल्याचं असं समजून येत आहे. अलीम चौस, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.
आणि तुम्ही काय?